नको खाऊ, राहू दे. काय काम आहे तुला?
मारून दुसऱ्याच्या काय?
स्वतः त्याला तोंड चांगलं लागतं, मग ते मारल्यावर चांगली दिसते.
पण मी तुम्हाला आता काय बोलली का? त्यातला घास काढून घेताय, एवढं विचार करा.
हा.
काय?
आपली लेवलच आहे त्या मापन.
माझी काढू नका लेवल.
हा.
तुमची लेवल
तोंडातला घास दुसऱ्या तोंडात घास काल घास.
ए या भावानं जेवायला सकाळ सकाळ हरभऱ्याची भाजी हाय, भाकरी त्या मकाच्या.
या भावानं, बहिणीच्या लाडक्या भावानं जेवायला. अजून आमच्या तोंडाला पाणी नाही, सकाळपासून काम करतोय. इथं लाडकी बहीण बसली हादडत. करायचं स्वतःपुरतं हादाडाची एवढी चटक चांगली आहे.
झालं.
झालं की इथं एक भाजी करून ठेवली, तिथं एक भाजी चालू आहे, इकडं तोंड चालू आहे. हम्म? आणि नवऱ्याला म्हण, चार अंडी शिजू घातली होती, खाल्ली का नाही? आमटी तर खाल्ली का नाही? ओ तुलाच पुरत नाही, दुसऱ्यानी काय खावं? कर करत ही असली गचाळ सवय कोणी लावली?
स्वयंपाक झालाय.
काय झालाय?
काय?
कर करत आयुष्यात कधी खाऊ नये. तुझ्या आई पण तुला शिकवलंय का नाही काय?
स्वयंपाक झालाय म्हणलेलं कळतं का?
काय झालाय मग ती काय करते? आ? ओ.
ती माझ्यासाठी नाही.
ही हरभरीची भाजी आहे, ती बी हरभरीची भाजी आहे. आ? एकदाच करा येत नाही का?
ही रातची.
ही रातची आहे आणि ती आताची आहे काय? आणि पोटात गेलेली कधीची आहे?
रातची. तुम्हाला खायला असली खावा, तुम्हाला कोण नको म्हणले जेवायला? कोण?
अरे किती बिनडोक आहेस किती. हो, एवढं कसं पोटाच्या मागं लागलंय, तसं कामाच्या मागं लाग जरा.
प्रत्येक जण पोटाच्या मागे लागतो.
प्रत्येक जण पोटाच्या माग कसं लागतं?
कालचा रविवार रात्री फराळी सुद्धा काय नव्हतं. कधी रविवार सोडला नाही.
ए, अनाच्या मागं लागलीस. हा, रात्री चहा पेलती, लग्नात जेवण आलती आणि सकाळ सकाळ दिवस उगवय भुका लागले ते. लेकराला डबा तयार करायच्या आधी बी.
लेकराला डबा करून ती जेवण करून गेलंय.
लेकराला डबा करायच्या आधी जेवण करून गेलंय. आणि एवढं बोल, कळतं का काय बोलती ती?
काय माझं मेंदू बधीर केला खाताना तर मला सुखान तुम्ही खाऊ देताय.
कशा पाय तू खाती पण? ओ खाती कशा पाय सांग की.
खाते ते.
कोणी खाय सांगितलंय? मी सांगितलंय तू स्वयंपाक करत करत खा म्हणून?
अहो स्वयंपाक झालाय ब.
कशा स्वयंपाक झालाय मग? ही चालू आहे ना अजून हातातलं काम.
ते शिजलंय झालंय.
शिजलंय झालंय म्हणून चालू केलंय काय?
अहो मला दुसरी पण काम आहे ती, तुम्ही जावा उठून इथनं, वाद घालत बसू नका.
काय केलं काय सकाळपासून ती दुसरी काम आहे ती?
खाऊ का नका सांगा तुम्ही.
नको खाऊ, राहू दे. काय काम आहे तुला? हा?
आता पोट भरलं असेल, डकार देईल. हं. बोल बोल तर.
त्यात भाकर तर बघा अजून अर्धी सुद्धा खाल्ली नाही, तोंडावर मारून दुसऱ्याच्या काय.
स्वतः त्याला तोंड चांगलं लागतं, मग ते मारल्यावर चांगली दिसते.
पण मी तुम्हाला आता काय बोलली का व?
हो.
आ?
काल कालवण करून ठेवलं का मला? स्वतःला कसं लगेच ध्यान झालं? परवाचा शनिवार, लोकायत काल काम करून आलो तर भाकरीचा तुकडा नव्हता टोपल्यात आणि नुसतं कुठं बोलते काय करून ठेवलंय म्हणून. हा हो, आता काय वाचा शिवली काय?
वाचा बसली माझी, बसवली वाचा तुम्ही माझे.
उचकाड की मग बसवली माझी.
वाचा बसवली माझी पाक तुम्ही. तुम्ही सुखानं मला जगू देणार आहे वी.
कुठल्या देवानं सांगितले तुला जगायला? असले अर्ध्या डोक्याच्याला.
तुमचं तर फुल डोकं आहे ना, वापरा तुमचं फुल डोकं.
आहे माझं फुल. परत जर असली मस्ती केली ना, माझ्या एवढं वाईट कोण नाही.
काय केलंय म्या मस्ती? स्वयंपाक झाला, जेवायला लागली आता.
सारखं हाताला स्वतःला कसं देणार ते? दुसऱ्या पोटाचा काय विचार केला का?
त्याला आपली बुद्धी चांगली लागते. मग बोलल्यावर मी म्हणली असती जेवा, तर लगेच मला बोलला असता मला जेव म्हणतीया, मी काय लय खातोय का? म्हणजे दुई ती पॉइंट तुमचंच ऐकायचं. जेव म्हणलं तरी पंचायत आहे, नाही म्हणलं तरी पंचायत आहे, सगळं तुमचंच ऐकायचं.
अजिबात माझं काही इथनं ऐकून गुण मी आणलेलं इथनं पुढं अजिबात काय करू नको.
नाही करत.
हं.
बस उठायचं.
उठा इथनं म्हणजे.
वाद घालत बसू नका उगा.
हे बघ, असं थोबाड गवसून हाणीन.
तोंडातला घास काढून घेताय एवढा विचार करा.
हा.
काय
आपली लेवलच आहे त्या मापनं.
माझी काढू नका लेवल.
हा.
तुमची लेवल निघा.
तोंडातला घास दुसऱ्या तोंडात घास काल घातला नाही, करून ठेवलं नाही. आई ती खाऊन लागणास ना आल्यावर परत थापून ठेवल्या. कालवण खाल्ली लेकरांनी आणि नाव घेती नवऱ्याचं. आमटी तर खाल्ली असेल. जीवाला लाजायचं होतं की जरा करून ठेवायचं होतं की कामाधंद्याला माणूस गेलंय, आल्यावर करून खाईल पिईल म्हणून.
बोला. <clears throat> बोला. हा चालू करा. हा काय तुम्हाला बोलायचं ते बोला.
काय चालू करा? काय बोलायचं ते बोला म्हणजे.
सारखं वाद घालण्यात तुम्हाला टेन्शन येत ना?
येतंय की हो माग तिकडं सर. हा तोंड घेऊन कशाला मोर येतोय?
नाही, सारखं ते कोण आलंय मायापाशी? मी आली का तुम्ही आला? तुम्ही आला ना मायापाशी?
तो खाय सुरुवात कशा पाय केली?
मग आता भूक लागल्यावर पोटाला माणूस खाताय ना तर काय उपाशी बसेल का?
तू मला जेवाय घातली शेवटी इथनं पुढे जेवायचं नाही.
का?
मी जर दिवसभर उपाशी राहिले, दिवसभर उपाशी राहील.
केलंय की ते पण.
त्याशिवाय असलं मेंदू का नाही, असलं करपलेलं मेंदू का नाही टाळावी येत नाही.
नव्ह, ते पण केलंय, ते पण केलंय की. किती माया आहे, किती मायाच्या ह्याचा आहे माहित आहे की मला.
काय केलं?
हा?
नको सांगू, स्वतःचा गुन्हा आधी सांग. मायाचा आहे न मायाचा आहे.
दुसऱ्याचे गुण काढू तर स्वतःचे पण गुण चांगले लागते ती त्याला.
अगं माझं लय चांगलं आहे इथं, तुझ्यासारखं नाही इथं.
हा खाप करायचं नाही मला तसला.
काय तुझं काय म्हणते ती की उतन खाट गुण आहे इथं.
हा सकाळची सुरुवातच खराब करायची.
चहा तेवढा 17दा डोसाय लागतोय की.
भांडी काय तुमची नाही, ती माझ्या बापानं दिलेली, ती फेकायला काय जोर आलाय?
तुझ्या बाजी भांडी.
खरंच बाया, जगात सुद्धा माणूस नसल असलं.
का?
काय नाही बाबा, तुम्हाला
खायचं आहे का? घे घे घे.
कशाला वा हातात घेतली घासात तोंडात घास घालायला लागली, घेतली प्लेट.
घे, घे. घे, घे. अगं घे घे खा.
घे घे, तुम्हाला कमी पडत असेल तुमच्या गरदाड्याला घरा घे.
घे. हादड. हादड हादड घे.
हादड हादड घे.
कर करत करका लावलाय, स्वतःच पोट भरलं, परत कोणी नागा म्हणून मला जेवा, पण आता माझं भरलं. नवऱ्यानं परत कुरकुर केली काय आणि फुरफुर केली काय, एकदा माझं केळकट भरलं की परत नाही जरी खायचं म्हणलं दिवसभर उपाय. तू दररोज असंच करते. आई बापानं असलंच वळण लावलंय, कर करत आधी स्वतःच पोट भर, परत राहू नाही तर ना राहू.
अव करत करत काय केलं मी?
हा?
काय खाल्लंय करत करत?
मग आता कर करत खात नव्हती तर काय, मग सगळं करून ठेवून मांडी घालून बसली होती काय खायला?
तर भाजी टाकली, ती शिजली, काढून ठेव दुसऱ्याच.
हम्म.
उठा इथं, उठा इथं, इथनं उठा.
तू मला होता म्हणते, तुझं काय इथं गठुळ आहे? हा, एका झुनोट्याला असं तिथं का नाही लुळवीन. आलायचं बघितलं पहिले, मला ढकलू नको, उडीत ना.
कोण आहे ही माणूस? अशीच करते ती का?
माणूस ओळखू ना काय?
हा.
अजून थोड्या टायमानं कोण आहे कळायचं बी नाही पत्त्याला. काय एकच दिन झनोटा.
हा तिकडं.
पा तिकडं दातवानी नीट राहा की जरा.
काय तुम्हाला केलंय मी? हा?
काय केलंय? स्वतःची घरदाड भराय पाहिजे, दुसऱ्याचा विचार करत जा जरा.
अरे स्वतःच्या तुमच्या पोटाला तुम्हाला जेव म्हणली नाही त्याचा राग आलाय काय?
हा? अजून मी तोंडाला पाणी मारलं नाही, मला कशाला जेव मार.
आता कळलं मला. आता जावा, तसंच हिरीला जावा, घरी येऊ नका. घरी असलं की तोंड बंद राहत नाही, सारखं बडा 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 चालू राहत. या सुखानं वैस सुद्धा खाऊ पिऊ देत नाही. यांचंच ऐकायचंय सगळं. का तर ह्यांना जेव खा म्हणलं नाही म्हणून शिना हात कुठं गावाला गेले तर वे घेऊन खायला. होय, केलेलं आहे तर खावा उगी घेऊन शिना. नुसतं माणूस पिडायला लागलाय. नुसतं.